Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील अष्टविनायक चौकात अष्टविनायक मित्रमंडळ यांच्यातर्फे साईनाथ उत्सवाला 38 वर्षाचा कालखंड लोटलाय. आज 38वा वर्धापन दिन आहे आणि त्या अनुषंगानं 38 वर्षाचा जो कालखंड आहे तो अगदी अखंडितपणे सुरू आहे. खरी तर कुठल्याही मंडळाचे अधिकारी पदाधिकारी असं कोणी नसताना आपण समाजाचे देणे आहोत ह्या भावनेतनं 38 वर्ष हा भंडारा होतोय आणि म्हणून 38वा वर्धापनानिमित्त आपण काही लोकांच्या मनातल्या भावना आपण जाणून घेणार आहोत. कोरोना काळातलं योगदान असेल किंवा पुराचं थैमान असेल त्यावेळी अष्टविनायक मित्रमंडळाने कोरोना काळामध्ये सुद्धा खूप मोठं योगदान दिलेलं आहे दादा. आणि खरं अशा मंडळाला 38 वर्षाचा कालखंड होतोय आणि साईबाबांचा वर्धापन दिन आहे, काय वाटतं?
या मंडळावरती खऱ्या अर्थाने साईबाबांची कृपा आहे आणि त्या निमित्तानं पाहतात अलोट असा जनसागर कोपरीतून या ठिकाणी आज भोजनास आणि प्रसादासाठी आलेला आहे. हे प्रेम आणि अष्टविनायक मित्रमंडळ जे करत असले कार्य याची पोचपावती आहे आणि अनेक असे मान्यवर ठाण्यातील मुख्यमंत्री आपले महाराष्ट्र लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असतील, मनसेचे जिल्हाप्रमुख असतील, असे अनेक पक्षाचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी मंत्री संत्री येत आहेत. मी या ठिकाणी या अष्टविनायक मित्रमंडळास त्याचप्रमाणे साईचरणी प्रार्थना करतोय की अष्टविनायक मित्रमंडळाचे सर्व सभासद सदस्य व कमिटी यांना उदंड आयुष्य देऊन अशाच प्रकारे उदंड कार्य करावं अशी मी इथे त्यांना अशी शुभेच्छा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय साई.
38 वर्षाचा जो कालखंड आहे तो या मंडळाने पूर्ण केलेला आहे. 38वा साईनाथांचा वर्धापन दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. वर्षानुवर्षे आपण इथे राहता आणि हा भंडारा उत्सव आपण आतुरतेने वाट बघता, काय आनंद होतो?
आम्हाला खूप आनंद होतो. त्यानिमित्ताने सगळे बाहेरचे लोक आमच्या एरियामध्ये येतात, एकत्र येतात आणि त्यांना आम्ही अन्नदानाचं पुण्य आमच्या मंडळाला मिळतं आणि साईबाबांची कृपा जी सगळ्या अष्टविनायकमध्ये आहे ती तिकडेही आम्हाला प्राप्त होते, या सगळ्या भक्त मंडळांनाही प्राप्त होते. त्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे.
आज 38वा या ठिकाणी वर्धापन दिन होतोय, काय आनंद होतोय? आपण या ठिकाणी साई चरणी लीन होण्यासाठी आला, काय?
खूप छान प्रकारे म्हणजे असा इथे कार्यक्रम होतो, व्यवस्थित सेवाही चांगली केली जाते, सगळे लोक चांगल्या याने येत आहेत एकदम.
गेले 38 वर्षाचा जो कालखंड आहे या मंडळाने पूर्ण केलेला आहे. 38वा वर्धापन दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होतोय, काय आनंद होतोय?
हे मंडळ आम्ही लहान असताना हे चालू केलेलं आहे. हे पहिले आमचे 8 बिल्डिंग होत्या, त्यावर आम्ही नाव ठेवलं अष्टविनायक मित्र मंडळ. हे पूर्वी आमच्या क्रिकेट टीमचं नाव होतं अष्टविनायक क्रिकेट, त्यामुळे मग आम्ही नाव ठेवलं अष्टविनायक क्रिकेट मंडळ. बघता बघता आता इतकं मंडळ एवढं मोठं झालं आहे, हे कधी 38 वर्ष गेलं आणि आता बघताय तुम्ही हा सगळ्यात दिव्य भव्य परिसर सगळा हे असंच 3 वर्ष 3 दिवस कधी निघून जातात हे आम्हाला समजतच नाही. आणि असं वाटतं की हे नेहमी असंच हे दिवस राहावं, वर्षात ऊर्जा मिळते सगळे आमचे मंडळाचे कार्यकर्ते.
आणि म्हणून या ठिकाणी प्रत्येक माणसांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो काही वेगळा, कारण दिवसेंदिवस या ज्या भंडाऱ्याचं स्वरूप आहे ते बदलतं स्वरूप बघायला मिळते. कारण एक छोटंसं लावलेलं रोपटं होतं, त्याचा प्रचंड मोठा आपणाला वटवृक्ष बघायला मिळतोय. म्हणून इथल्या कार्यकर्त्यांच्या मनातले जे भाव आहेत काही वेगळे म्हणावे लागतील. पांडुरंग दळवी माझ्याशी जोडले आहेत. पिढी काय सांगायला गेले, 38 वर्षाचा जो कालखंड आहे ह्या अष्टविनायक मंडळाने पूर्ण केलेला आहे आणि 38 वर्षाची जी ही परंपरा आहे या ठिकाणी आपण बघू शकतो. आज वर्धापन दिन आहे, काय सांगा?
आम्हाला या गोष्टीचा अभिमान वाटतो की अष्टविनायक मित्र मंडळ गेले 38 वर्ष हा मोठा भंडारा साजरा होतो. यशोगाथा आमची ही. आम्ही लहान असताना हे मंडळ आम्ही मंदिर स्थापन केलं आणि त्या मंदिराच्या स्थापनाच्या ह्याच्यात आज मोठा आवड वृक्ष वटवृक्ष झालेला आहे. आमचा भंडारा निव्वळ कोपरीपुरता नसून हा लोक पुण्या, मुंबई इकडनं लोक खास भंडाऱ्यासाठी येतात आणि आम्हाला याचा अभिमान, रास्ता अभिमान वाटतो. ज्या मंडळ साईबाबांनी जसं द्वारकामाईमध्ये एक छोटंसं अन्नक्षेत्र चालू केलं होतं, त्याचप्रमाणे आम्ही हे करतो. हा एवढा मोठा भंडारा आम्ही कुणाकडूनही 5 पैसेही घेत नाही. भंडारा स्वरूपी ज्या वस्तू भेटतात, ज्या अन्नस्वरूपी आम्ही शिजवून लोकांना हे करतो की फक्त मंडळाचं मीठ असतं, कारण त्याच्यामध्ये काहीतरी मंडळाचे योगदान असावं म्हणून. नाहीतर जो मंडळाचा जो खर्च असतो सर्व लोकांकडनं, तुमच्यासारखी दानी लोकं आहेत ते आम्हाला मंडळा महिना सुरू झाला की आमचा आपला भंडारा कधी, आपला भंडारा कधी विचारत असतात.
आणि म्हस्के साहेबांची सुद्धा उपस्थिती आहे. काल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांची उपस्थिती होती, आज म्हस्के साहेबांची उपस्थिती आहे. 38 वर्षाचा जो कालखंड आहे या मंडळाने केलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी आज ह्या कार्यक्रमाला भेट दिली आहे. तर आपण जाणून घ्या त्यांच्या मनातल्या भावना. शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. साहेब, 38 वर्षाचा कालखंड या मंडळाने पूर्ण केलेला आहे आणि 38वा वर्धापन दिन आपण बघतोय प्रचंड या ठिकाणी अनेक लोकांची गर्दी होते, दर्शनासाठी गर्दी होते. आले आज भंडार आहे, आपण या ठिकाणी भेट दिली काय?
खूप धार्मिक वातावरण ह्या ठिकाणी असतं आणि हे मंडळ फक्त साईबाबांच्या वर्धापन दिनापुरतं मर्यादित नसतं. फक्त धार्मिक कार्यक्रम न करता सामाजिक उपक्रमसुद्धा चांगले एकत्र येऊन गुण्या गोविंदाने हे लोक सर्व तरुण मुलं काम करत असतात. गेले कित्येक वर्षाची परंपरा आहे. त्यामुळे फक्त धार्मिक उपक्रम साजरे करायचे आणि सामाजिक कार्याच्या नावाने बोंब असं काही ह्या मंडळाचा विषय नाही आहे. सातत्याने कोविडमध्ये सुद्धा खूप चांगलं काम केलं आणि सातत्यानं लोकांना एकत्र करणं, सर्व पक्षीय वेगवेगळ्या पक्षात याती तरुण मंडळी काम करत असतात, परंतु आपल्या विभागाकरता आपल्या एरियाकरता एकत्र येणं आणि काम करणं फार वेगळं आहे आणि म्हणून इथे यायला खूप आनंद होत असतो.
काल महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या ठिकाणी भेट दिली आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांचं आवडतं मंडळ आहे, त्याच्यामुळे ते नक्कीच या ठिकाणी येत असतात, दरवर्षी येत असतात आणि काल त्यांनी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत.
जनसेचे जनसेवक आमदार निलेश सांबरे माझ्याशी जोडलेले आहेत. साहेब, 38 वर्षाचा कालखंड आहे तो अष्टविनायक मित्रमंडळाने केलेला आहे. खरे लावलेले एक छोटंसं रोपटं होतं, उत्तुंग या ठिकाणी आपणाला भरारी घेतलेली आहे, मोठं वृक्ष झालेला आहे या ठिकाणी. आपण या ठिकाणी भेट दिली, काय वाटतं?
खूप आनंद वाटला आज का आज गेले 38 वर्ष सातत्याने साईबाबाचा इथे उत्सव होतोय. अष्टविनायक मित्रमंडळाचे पहिल्यांदा मी अभिनंदन करतो का सातत्याने अशा प्रकारे उपक्रम करण्या मला वाटतं ठाण्यातली पूर्वजी तरी पहिली एक संस्था असेल काय खूप चांगल्या प्रकारे उपक्रम हाती घेतलेला आहे. नवीन नवीन तरुण लोक आहेत, म्हणजे जुने लोक निवृत्ती होऊन नवीन लोक आता या यांच्यामध्ये आलेले आहेत, संस्थेमध्ये आलेले आहेत, ते बघून खूप आनंद वाटतो.
38 वर्षाचा कालखंड पूर्ण केलेल्या अष्टविनायक मित्रमंडळातले आपण हे दृश्य बघतोय. आज 38वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न होत असताना मात्र 2000हून अधिक भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. खरं हे जे मंडळ आहे समाजमनाचा भान आणि आपण समाजाचे देण्याहोते भावनेतनं काम करतोय. 38 वर्षाचा कालखंड पूर्ण केलेल्या अष्टविनायक मित्रमंडळांच्या कर्तृत्वाला आणि नेतृत्वाला नवकेसरीचा सलाम. ठाणे कोपऱ्यातील अष्टविनायक मित्रमंडळाचा 38वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होतोय. साईबाबाच्या चरणी लीन होण्यासाठी संपूर्ण ठाण्याच्या विविध भागातून हजारोंची जनसंख्या आपणाला बघायला मिळेल. 38 वर्षाचा जो कालखंड आहे तो अखंडितपणे सुरू ठेवला आणि साईबाबांच्या चरणी लीन होण्यासाठी आलेला भक्तिगण आणि महाप्रसादाच्या मिळालेल्या प्रचंड लाईनी बघायला मिळाल्या. खरं प्रत्येक माणसांच्या कर्तृत्वाला आणि नेतृत्वाला एक आकार देण्यासारखा हा उत्सव प्रत्येक माणसांच्या मनात घर करून राहिला. कॅमेरामॅन सीमा राजपूत, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे कोपरी.